हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या जन्मदिनी तेवीस जानेवारीला ठाकरेंच्या शिवसेनेचा विराट मेळावा. राज्यातील प्रमुख नेत्यांची उपस्थिती असणार. अंधेरीतल्या मेळाव्यात ठाकरे काय मार्गदर्शन करणार याकडे लक्ष. बारामतीमध्ये राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा बक्षीस वितरण समारंभाला उपमुख्यमंत्री अजित पवार, क्रीडामंत्री दत्ता भरणे आणि इतरांची उपस्थिती असणार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत नांदेडमध्ये स्वबळावर लढण्याचे अशोक चव्हाणांचे संकेत. नांदेडमध्ये भाजपची ताकद मोठी असल्याचं चव्हाणांचं वक्तव्य. आम्ही दोन सामने गमावले असले तरी तिसरा सामना म्हणजे महानगरपालिका, आम्ही जिंकणारच. ठाण्यात हिंदू हृदय सम्राट क्रिकेट चषक स्पर्धेदरम्यान संजय राऊत यांचं वक्तव्य. आज राज्य निवडणूक आयुक्तांच्या नावाची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता. राज्य निवडणूक आयोगाच्या नावासंदर्भात राज्य सरकारनं मंत्रिमंडळ बैठकीत प्रस्ताव मंजूर केल्यानंतर राज्यपालांना नावांची केली होती शिफारस. नाशिकमध्ये शिवसेनेची बैठक बावीस तारखेला. राम मंदिराचा वर्धापन दिन आणि तेवीस तारखेला बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त भगवा पंधरवडा राबवणार. गोंदियामध्ये काँग्रेसला मोठा धक्का. जिल्हा महासचिव नीलम हलमारे यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश. काँग्रेसमध्ये आश्वासनाव्यतिरिक्त दुसरं काहीही मिळत नाही, हलमारेंकडून नाराजी व्यक्त. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या बैठकीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसमध्ये. आजपासून चोवीस जानेवारीपर्यंत होणाऱ्या जागतिक आर्थिक परिषदेच्या गुंतवणूकदार बैठकीला राहणार उपस्थित. सैफ अली खानवर हल्ला करणाऱ्या आरोपीला अटक. पोलिसांनी विचारल्यानंतर आरोपीनं हल्ला केल्याचं केलं कबूल. हल्ला प्रकरणातील आरोपी मोहम्मद शहजादला पोलीस विविध घटनास्थळी घेऊन गेले. आरोपी कोणकोणत्या परिसरात गेला, कसा गेला याचा पोलिसांकडून शोध सुरू.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.